म्हणून नाव गुमनबाई शांताराम मिस्तरी, राहणार बाळापूर. आणि इथं आता दिवाळीपासून पगार भेटत नाही मला.
तुम्हाला कुठल्या योजनेचे आतापर्यंत पैसे भेटत होते?
आणि श्रावण बाळपासून श्रावण बाळ करेल होतं मी, त्यांना पैसे भेट राहतात मला.
दर महिन्याला तुम्हाला किती पैसे भेटायचे?
दर महिन्याला ते दोन हजार, म्हणजे महिना नाही, ते दोन महिन्यांना बी येत असं, आठ अडीच महिना बी येत.
आता कधीपासून तुम्हाला पैसे भेटत नाही आणि तुमची काय आता मागणी आहे?
आता मी बाळानाच घर मारा म्हणणार आणि मीच, दुसरं कोणीच नाही मला कमावणार. मला पोर नाही, सोर नाही, काही नाही. आणि या दिवाळीपासून पैसे भेटेल नाहीत म्हणजे
मग आता काय तुमची मागणी आहे?
मला पगार पाहिजे. मला कमावणारच कोणी नाही आहे, तर मग मी करू काय, मी खाऊ काय? मी आंधळी जरशी आहे तर मला हात हात पायाला जागाच नाही आहे ना मला. मी आंधळीच आहे दोघी डोया. सरकारने मला हक्काना पैसा आहे तर द्यायलाच पाहिजे लवकर लवकर मला, कारण की चलन करायला मला काही साधनच नाही.
पगार, आम्हाला पगार. असं कसं देणार नाही? असं कसं देणार नाही? आम्हाला पगार.
हातपाय पडी सांग नाही म्हणतरीसले आमले पगार पाहिजे म्हणजे पाहिजे.
बाई प्रकाश पाटील, मी बाळापूरून बोलते. माझं पगार आहे ना, नोव्हेंबर अठ्ठावीस तारखेपासून पगारच नाही आहे. आणि आम्हाला तहसीलदार जोडे जा, तहसीलदार जोड दोन तीन वेळेस कागदपत्र दिले, ते सांगताय तुमच्या याच्यात खोड आहे. मग त्यांनी सांगायला पाहिजे ना का काय अडथळा आहे बुवा, काही नाही. मग आम्हाला समजायला मार्ग आहे ना. पण मग लाडक्या बहिणींना महिन्याचे महिने पैसे टाकताय, मग आम्हाला का टाकता नाही ते? माझी रिक्वेस्ट आहे मंत्रींना की मग आमची बी तुम्ही समक्ष सोडावा बुवा, ही विनंती.